म्हणून लेकराला घडवायचं का लेकराला बिघडवायचं हे आईच्या हातामध्ये. झालं असं तुम्हाला शेवटचा एक प्रसंग सांगून जाईल. लहानसे छत्रपती शिवाजी महाराज होते आणि नवीन नवीन घोडा शिकत होते. आता ते नवेपणाचं कौतुक असतं महाराज. जसं की आपल्या इकडं एखादा लहानसा मुलगा नवीन सायकल शिकायला लागला ना, तो सायकलवरती बसतो, सारखा फेरफटका मारून येतो. तसे राजे नवीन नवीन घोडे शिकत होते. आणि त्यावेळेस लाल महालाच्या बाहेर छत्रपती शिवाजी महाराज आणि कोंडाजी काका दोघे जण फिरत होते. फिरत फिरत असताना राजांची नजर एका घोड्यावरती गेली आणि राजांनी काकांना सांगितलं, काका आम्हाला या घोड्यावरती बसायचे. कोंडाजी काकांनी तो घोडा पाहिला आणि कोंडाजी काका उद्गारले, नाही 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 राजा, हा घोडा फार अवकाळ, हा घोडा फार चपळ, हा घोडा फक्त थोरल्या राजांनाच बसून देतो, तुम्ही या घोड्यावरती बसू शकत नाही. परंतु राजाने हट्ट धरला, नाही काका मला याच घोड्यावरती रपेट मारायची आहे. काकांना काय करावं कळेना. लाल महालाच्या दुसऱ्या मजल्यावरती खिडकीमध्ये माँसाहेब जिजाऊ उभ्या होत्या. काकांनी, कोंडाजी काकांनी माँसाहेब जिजाऊंकडे पाहिलं आणि कोंडाजी काकांनी इशारा केला, काय करू द्यात. माँसाहेबांनी सांगितलं, बसू द्यात राजांना. आणि त्यावेळेस कोंडाजी काका राजांना म्हणतायत, राज घोड्यावरती तुम्ही बसा, पण घोड्याची लगाम म्या धरणार बर का. राजे म्हटले, काही हरकत नाही, घोड्याची लगाम तुम्ही धरा, पण मला घोड्यावरती बसवा. लहानसे होते राजे, घोड्याच्या रिकीमध्ये सुद्धा पाय पोचत नव्हता. कोंडाजी काकांनी राजांना उचललं आणि घोड्यावरती बसवलं आणि घोड्याची लगाम धरण्याकरिता कोंडाजी काका पुढे आले. तोपर्यंत तो घोडा अवखळला. राजा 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 म्हणतपर्यंत राजा हवेत आणि धाड दिशी खाली पडलं. कोंडाजी काकाच्या काळजाचं पाणी पाणी झालं. सगळं सैन्य पळत आलं. राजा राजा तुम्हाला कुठं लागलं तर नाही ना? पण सगळ्यांना राजांनी बाजूला सारलं, अंगाची माती झाडली, माँसाहेब जिजाऊंकडे पाहिलं आणि रडत रडत आतमध्ये गेले. एक गोष्ट लक्षात ठेवा, राज पडलं म्हणून रडले नाहीत, पण मी पडून सुद्धा माझ्या आऊसाहेब माझ्याकडे आल्या नाहीत ना, याचं राजांना फार वाईट वाटलं. राजा आतमध्ये गेले आणि चालत चालत असताना माँसाहेबांनी पाठीमागून हाक मारली, राज थांबा. न ऐकल्यासारखं केलं. राजा चालत राहिलं. पुन्हा मासाहेबांनी हाक मारली, अहो राज थांबा. तरीही न ऐकल्यासारखं केलं. शेवटी आऊसाहेब कडक आवाजात हाक मारतायत, राजा थांबा. आणि असं म्हटल्याबरोबर राजा जाग्यावरती थांबले. आऊसाहेब राजांपाशी गेल्या, राजांना खुशीमध्ये घेतलं आणि विचारलं, राज तुम्हाला कुठं लागलं तर नाही ना? तसे राजांनी आऊसाहेबांचा हात बाजूला सारला, चार पावलं पुढे चालत गेले आणि राजा आऊसाहेबांना म्हणतायत, आता कशालाच विचारतात आम्हाला, आम्ही मगाशी पडलो, आम्हाला वाटलं धावत याल, आम्हाला खुशीमध्ये घ्याल, त्यावेळेस नाही आला आणि आता विचारता का? आणि असं म्हटल्याबरोबर माँसाहेब जिजाऊंनी दिलेलं उत्तर ऐका. जिजाऊ साहेबांनी सांगितलं, राज ज्यावेळेस तुम्ही पडला ना त्यावेळेस आईचं अंतकरण होतं राज, मला असं वाटलं की सुसाट वाऱ्याच्या वेगासारखं धावत यावं, तुम्हाला खुशीमध्ये घ्यावं, पण लक्षात ठेवा राज, मी तुम्हाला उठवायला आले नाही, त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. पडलेल्याला धीर दिल्यावरती पडलेल्याला अधिकच आधार येतो. राजा तुम्हाला हे स्वराज्य निर्माण करायचंय आणि स्वराज्य निर्माण करीत असताना तुम्हाला कितीतरी वेळा अपयश येईल, कितीतरी वेळा खचाल पडचाल, पण प्रत्येक वेळेस सावरण्याकरिता मी तिथं नसणार आहे. तुम्ही तुमच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे. राजा मला तुम्हाला हे शिकवायचं होतं ना, म्हणून मी तुमच्याकडे आले नाही. हे राजांना लावलेले संस्कार होते. आमच्या आजकालच्या माता माऊल्या काय करतात तो लेकराला सकाळ सकाळी उठवतात, शाळेत जाण्यासाठी तयार करतात, त्याचा मेकअप करायचा, त्याला गणवेश घालायचा, दप्तर भरायची, बाटली भरायची आणि एस टी पर्यंत सोडवायला जायचं. गेल्यानंतर त्या लेकराच्या कानामध्ये सांगायचं, बाळा एसटीच्या पुढे बसू नको बर का, पुढून एखादी गाडी धडकली तर. बाळा एसटीच्या पाठीमागे बसू नको बर का, पाठीमागून एखादी गाडी धडकली तर. तू एसटीच्या मध्यभागी बसत जा. पण साडेचारशे वर्षापूर्वी आमच्या माँसाहेब जिजाऊंनी शिवरायांना सांगितलं, राजा आजचा मावळणारा जरी सूर्य पारतंत्र्याचा असला ना तरी उद्याचा उगवणारा सूर्य आपल्याला स्वातंत्र्याचा करायचा आहे. जीव गेला तरी बेहतर, पण हे स्वराज्य निर्माण करून राहायचं. हे राजांना लावलेले संस्कार होते आणि तसं आपण आपल्या लेकरांना घडवलं पाहिजे.